लाल सलाम, जय भीम, नमस्कार, जय शिवराय, इन्कलाब जिंदाबाद, क्रांतिकारी इस्तकबाल. आज आम्ही नागपूरमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या समान काम समान वेतनाच्या हायकोर्टाच्या केससंबंधी हायकोर्टात जाऊन आलो. हायकोर्टून अशी माहिती मिळाली आहे की लवकरात लवकर आपला जे आपण प्रकरण दाखल केलेलं आहे ते लवकरात लवकर बोर्डावर लावून त्यावर कारवाई करून जे काही प्रलंबित कारवाई बाकी असणार त्यावर कारवाई करू. लवकरात लवकर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील रोजंदारी मजुरांना समान काम समान वेतनाचा लढ्यातून जुन्या लोकांना रक्कम मिळणार आहे 2001च्या पूर्वीच्या. 2001च्या नंतर जे काही रोजंदारी मजूर, कंत्राटी कामगार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात या ठिकाणी लागलेले आहे, त्या कामगारांना आवाहन करण्यात येत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी मोठ्या संख्येने लाल बावटा कृषी विद्यापीठ कामगार युनियनचं सभासद व्हावं, जेणेकरून 2001च्या अगोदरच्या लोकांना जे समान काम समान वेतनाप्रमाणे पैसे मिळणार आहे, त्या पैशासाठी एकतर आपण कोर्टाची कारवाई नाही तर रस्त्यावरची कारवाई. कोर्टाची कारवाई ही दिरंगाई खूप राहत असते, परंतु कोर्टाच्या कारवाईमुळे दिरंगाई झाला तरी त्यांच्यानुसार त्या कामगारांना किंवा त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलांना, नातूंना किंवा परनातूंना यांना त्या केसेसचा आर्थिक लाभ मिळत असतो. म्हणून जे आता कामगार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात कार्यरत आहेत त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी लाल बावटा कृषी विद्यापीठ कामगारांचा संघर्षाचा धागा व्हावा आणि हे लढाई कोर्टासोबतच रस्त्यावर आपण शासन प्रशासन महाराष्ट्र सरकारसोबत लढू आणि आपल्याला 2001 नंतर लागलेल्या रोजंदारी मजूर, कंत्राटी कामगार यांनासुद्धा ते रक्कम समान काम समान वेतनाचा लाभ मिळावा यासाठी आपण लढाई लढणार आहोत. म्हणून सर्वांनी लाल बावटा कृषी विद्यापीठ युनियनचे सभासद व्हावे हे आवाहन मी कॉम्रेड Nayan Gaykwad, कॉम्रेड मदन काका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.